मनाची चाहूल उठली की कोणीतरी येतंय वाटेवर, हातात हात धरून चालायची ती स्वप्नाची गाणी वाहतात. किती वेगळी ती अनुभूती, तिचा स्पर्श जणू हवेसारखा. मनाच्या त्या कोपऱ्यातून जणू सावलीने वाहतोय तो झरा. कधी येते कुठून कळत नाही तिची चाहूल, ती तिची आठवण. कधी खुशीने भरून येते मन, कधी दुःखाने ओसंडतो मी. मनाचा कोपरा अवघा कधी हसतो कधी रडतो. तिथे आशा फुलतात गुपित, तिथे भीतीची सावली असते. मनाचा कोपरा हा एक जगासारखा आहे, जो केवळ मीच मला समजू शकतो. जिथे भावना लपलेली असते तिथे स्वप्नाची जणू गाणी ऐकू येतात आणि आठवणीची कळवळलेली ती सावली जणू तिथे दिसते.